हो निल्या दर्या सागरान मासेमारी ठेवून भरोसा करताऊ तुझ्यावरी,
भरोसा करताऊ तुझ्यावरी देवा, भरोसा करताऊ तुझ्यावरी.
सदा तुझीच कृपा राहून दे र अशीच माझे माथ्यावरी,
अशीच माझे माथ्यावरी देवा, अशीच माझे.
हो निल्या दर्या सागरान मासेमारी ठेवून भरोसा करताऊ तुझ्यावरी,
भरोसा करताऊ तुझ्यावरी देवा, भरोसा करताऊ तुझ्यावरी.
सदा तुझीच कृपा राहून दे र अशीच.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बोईस मासेमारीसाठी. बघा मच्छी बघा किती आहे. तर आपण आलेलो आहे अटल सेतूजवळ. बघा अटल सेतू आहे मागे, अटल सेतूजवळ आलेलो आहे बोईस मासेमारी करण्यासाठी. तर तुम्ही शेवटपर्यंत बनवून राहा मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे मी आज कशी आपण मासेमारी करणार आहे, कशी जाळं टाकणार आहे, किती मच्छी मिळणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनवून राहा मित्रांनो. तर चला आता आपण जाला टाकायची सुरुवात करू. हे बघा मच्छी बघा मित्रांनो किती काय आहे या थैमान, मावऱ्याचा थैमान. हे बघा कशी उड्या मारतो, जंप बघा जंप. तर मित्रांनो आता आपण जाला टाकायची सुरुवात करणार आहे. बघा चल सहयोग टाक, तर बघूया काय लागते आपल्या जालांना. मावरा बघा, टाईट टाक. बघा मित्रांनो मावरा बघा, मावरा बघा, जालांवरून बघा कसा उडतंय.
तर मित्रांनो भाव बघा कसा उडते बघा, टाईट घे टाईट घे. तर बघा मित्रांनो भाव बघा मित्रांनो भाव बघा, थैमान पाऊस पडले भावाचा, होईस पावलाचा पाऊस. तर आता आपण वडी कमी करू. तर शेडा आलेला आहे लास्टचा पोत्या, त्याला धरू आणि बघू काय लागते ते आपल्या जालांना. तर मग बघा जाल उचलायची सुरुवात केलेली आहे.
तो तो
ए ए ए ए ए ए ए ए बघ वावशी बघा मित्रांनो किती मोठे आलेले आहे.
निकाला निकालो.
मित्रांनो वावशी बघा, वावशी, वावशीची साईज बघा. हे बघा वावशीची साईज बघा किती मोठी आहे. वावश्या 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 बघा. लगेच आपला आलेला आहे चिवणा. साईज बघ त्याची कसली आहे ती. गाबोलीची चिमणी. ते बघा मित्रांनो
हो, उधर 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 भी चिमना एक है.
वल्गन आलेले आहे, वल्गन. मित्रांनो बघा आपल्याला वल्गन आलेले आहे, वल्गन, चिमण्यांची वल्गन. हा बघा एक इथं आहे, एक खाली आहे. मस्त. आता आपण काढून घेऊ, बघा कसा काढतो ते. जरा मस्त काट मोडायचे. आता काटा लागला म्हणजे काल रात्री मजबूत दुखत होता. बघा चिवणा कोणाला कोणाला आवडते ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त गाबोलीचा आहे बघा, गाबोली भरलेला चिमणा. हे बघा चिमणा. तर मित्रांनो आपल्याला आलेले इचार. हे बघा नीट मस्त साईजचे आहे, कडक.
बघा मित्रांनो, विचार तिला पण सोडवून देऊ. चल शिसवर
चला गया बेचारा बुढ़ा।
चिवना चिवना.
तूने जो उसमें नीचे डाला है ना,
हाँ, मच्छी।
हाँ, कागज के नीचे, उसमें चिमना है।
हाँ,
हाँ, तीन कैच.
चिमना है क्या उसके अंदर?
हाँ, ध्यान से निकाल.
चिमना से हाथ में निकाल कर रखना पड़ता है।
गवताची मशीन चालू झाली.
बोल चला गया क्या? नांगरे बघत का होड़ी ना ये।
बघा दुसरा आलेला आहे चिमणा. तुम्ही काय बोलता आपल्याला कमेंटमध्ये सांगा. मस्त साईजचा आहे चिवणा, पक्का गुंतलेला आहे. त्यानं काट तोडायचा ना काढायचा, नुसतीच घाई नाही करायची याला काढताना. शेंगालीच्या पेक्षा बेकार काटा असतात त्याला. हे का चिमणा. बोईस परत आलेला आहे बोईस वावशी. पक्का परत एकदा आपल्याला आलेला आहे चिवणा. यो गाबोली गाबोली गाबोली. बघा मित्रांनो, लागला काटा. तर.
बघा चिवणा. सकाळचे वाजलेले आहेत दहा अकरा. आपले जालं बिलं सगळी उचलून झालेली आहेत. बघा दादूस बसले. दादूस कसं वाटतंय?
बरं वाटते.
बरं वाटतंय. बघा मित्रांनो आपल्याला मावरा भेटलेला आहे, बोईस मावरा. बघा चिवणी, बघा चिवणी चिवणी.
दादा.
तर आपल्याला टोटल एवढी चिमणी भेटलेली आहेत बघा. त्या बोटीमध्ये मावरा. तर जाला टाकताना बघितले, मावरा पण बघितला. तर तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली मला सांगा न. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला आता टाटा बाय बाय. बघा कसं आहे.